पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
पाणी समजून किटकनाशक प्याल्याने तरुणाचा मृत्यू, मंगळवेढा तालुक्यातील घटना. मंगळवेढा सचिन हेंबाडे. मंगळवेढा तालुक्यातील तळसंगी येथे हरभरा पिकावर फवारणीसाठी तयार केलेले कीटकनाशक मिश्रण पाणी समजून पिल्याने एका अडतीस वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली असून नवनाथ बाबासाहेब कोडग असे मृत तरुणाचे नाव आहे. दरम्यान या घटनेची नोंद पोलिसात अकस्मात मयत अशी झाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, यातील मयत नवनाथ कोडग याने दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजता हरभरा पिकावर मारण्यासाठी कीटकनाशक औषध मिश्रण प्लास्टिकच्या बाटलीमध्ये तयार करून ठेवले होते. ते पाणी समजून नवनाथ कोडग याने पिल्याने त्यास उपचाराकरिता मंगळवेढ्यातील महिला हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. दोन दिवसानंतर पूर्ण शुद्धीवर आल्यावर बरे वाटू लागल्यानंतर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन घरी नेले होते. दिनांक सव्वीस रोजी दुपारी दोन वाजता नवनाथ कोडस या श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी नेत असताना तो रस्त्यात बेशुद्ध झाला. त्याला उपचारासाठी दाखल केल्यावर तेथील डॉक्टरांनी तो मयत झाल्याचे सांगितले. याची खबर समाधान कोडग यांनी दिल्यावर मंगळवेढा पोलिसात अकस्मात मयत अशी नोंद झाली आहे.